नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. भिवरी येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड बिनविरोध. पुरंदर तालुक्यातील भिवरी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी मस्कू राजाराम कटके व व्हाईस चेअरमनपदी अशोक शिवाजी जगदाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. माजी चेअरमन भाऊसाहेब बबन दळवी आणि माजी व्हाईस चेअरमन केरबा शंकर शेलार यांनी आपला पदाचा राजीनामा दिला होता आणि यामुळे रिक्त झालेल्या या जागांवर निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पुरंदर नागरी सहकारी पतसंस्थेचे सरव्यवस्थापक अनिल उरवणे यांनी काम पाहिलं. भिवरी ग्रामपंचायतीप्रमाणे चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवड बिनविरोध करण्याची ही सत्तावीस वर्षाची परंपरा आहे आणि या निवडीत देखील ही परंपरा कायम राखण्यात आली. भिवरी येथील श्री भैरवनाथ मंदिरात भिवरीकर ग्रामस्थ व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते चेअरमन मस्कू कटके व व्हाईस चेअरमन अशोक जगदाळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भिवरी विविध विकास सेवा सहकारी सोसायटीचे संचालक मंडळ भाऊसाहेब बबन दळवी, धोंडीबा सीताराम कटके, किरण शांताराम कटके, केरबा शंकर शेलार, सुनील रामदास गोपने, श्रीपती शंकर वाडकर, नंदा सर्जेराव येवले, केशव रामचंद्र घाटे, वंदना प्रकाश चौधरी, सचिव अमोल फडतरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या निवडीप्रसंगी भिवरी गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध मंडळे, संस्था, संघटना व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह भिवरीकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोसायटीच्या माध्यमातून पारदर्शी कारभार करून शेतकरी सभासदांना चांगली सेवा देणार असल्याचे निवडीनंतर नवनिर्वाचित चेअरमन मस्कू कटके व व्हाईस चेअरमन अशोक जगदाळे यांनी सांगितले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सखाराम कटके, शेखर कटके यांनी केले. सूत्रसंचालन माऊली गारे यांनी केलं तर आभार सचिन दळवी यांनी मानलं. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.